उत्साह त्यांच्यामध्ये दिसत आहे.
सर, आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण रक्तदान केलं आहे, त्यानिमित्तानं काय सांगशील?
आज भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आज तुप्पा आणि जवाहरनगर सर्व तरुणांच्या युवकाच्या पुढाकारातून हा रक्तदान भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. जेव्हा मी एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी स्वतः या ठिकाणी रक्तदान करत आहे. खरं तर मी रक्तदानाचं महत्त्व काय असते ते मला मागच्या अनेक वर्षापासून याची जाणीव आहे. स्वतः मी ब्लड कॅम्प ऑर्गनायझर असल्यामुळं मी 15 वर्षापासून सातत्याने रक्तदान शिबिर घेतलेले आहे. तर मी प्रथमतः भारतीय आणि अंततःही भारतीय हा मूल उद्देश संदेश सोबत घेऊन मी या ठिकाणी रक्तदान करत आहे आणि तरुणांना मी आवाहन करत आहे की तुमच्या रक्ताचा एक थेंब म्हणजे तुमच्या रक्ताचा एक थेंब म्हणजे कुणाच्या तरी आयुष्याचा श्वास होऊ शकतो. म्हणून मित्रांना आणि युवकांना मी आवाहन करणार आहे की रक्तदान केल्यानं एक राष्ट्रीय हिताचं कार्य आपण या ठिकाणी पार पाडणार आहात, एक सामाजिक बांधिलकी पार पाडणार आहात आणि या रक्तदान शिबिरातून अनेकाचे जीव या ठिकाणी वाचणार आहेत. अपघात असेल, सिजरिंग असेल आणि थॅलेसेमियासारखे पेशंट असतील, अशा गरजूंना आपण या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांची गरज रक्ताच्या माध्यमातून पूर्तता करू शकतो. हाच या कार्यक्रमामागचा मुख्य हेतू म्हणून मी या ठिकाणी रक्तदान करत आहे.
तो घेतो नंतर. आज 15 ऑगस्ट भारत स्वतंत्र होऊन 79 वर्षे झाले. त्यानिमित्तानं आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दुसरं वर्ष आहे रक्तदान शिबिराचं, त्या अनुषंगानं आज काय सांगशील भाऊ?
आमच्या येथील गावातील सर्व नवयुवक मंडळी, सर्व समाज बांधवातील नवयुवक मंडळी यांनी एक असा वसा हाती घेतला समाजसेवेचा की दरवर्षी आपण कुठला तरी एक कार्यक्रम घेऊ, कारण नुसतं राष्ट्रध्वज चढून हा 15 ऑगस्ट न साजरा करता आपण कुठला तरी आपलं एक समाजसेवेचं बलिदान देऊन किंवा आपण एक रक्तदान या मार्फत कुठेतरी एक ज्याला गरजू लोकांना गरज आहे अशांना आपण काहीतरी दान म्हणून एक रक्तदान देऊ असा एक कार्यक्रम ठेवू. या निमित्तानं आपण गेल्या 2 वर्षापासून हा कार्यक्रम आपण गावातर्फे आपण आयोजित केलेला आहे.
आतापर्यंत किती झाले रक्तदाते आणि किती होणार दिवसभरात?
गेल्या वर्षी 78वा स्वातंत्र्य दिन होता. आमच्या गावातील नवयुवक मंडळींनी 78च बॅग दिल्या होत्या. यावर्षी सुद्धा आमचं 100चं टार्गेट आहे आणि आता 21 बॅग झालेल्या आहेत. सकाळी 9 वाजता 8 वाजता चालू झालेला कार्यक्रम आणखीन दिवसभर चालणार आहे. आमच्या गावातील नवयुवक मंडळीने खूप मोठा प्रतिसाद देतात आणि सर्व समाज बांधवातील नवयुवक मंडळी या कार्यक्रमासाठी उत्सुक असतात.
या ठिकाणी भव्य दिव्य आपण रक्तदान शिबिर करता, हे रक्तदात्यांना आपण काय सांगशाल स्वातंत्र्य दिनानिमित्तानं एक नवयुवक म्हणून?
स्वातंत्र्य दिनानिमित्त नवयुवक मंडळी आमचा की बाबा नुसतं आपण झेंड्याला जाऊ, ध्वजारोहण चढू, याच्यापेक्षाही काही पलीकडे जाऊन कुठेतरी आपण काहीतरी करू, या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
ओके, बोला आपला परिचय द्या.
माझं नाव विजय नामदेवराव कदम, राहणार तुप्पा. आजच्या या 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त समस्त गावकरी मंडळी तुप्पा आणि जवाहरनगर यांच्या संयुक्त विद्यमाने हा रक्तदानाचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो.
आणि प्रत्येक व्यक्ती ही काही आपल्या सीमारेषेवर जाऊन युद्ध लढू शकत नाही, प्रत्येकांना ती संधी मिळत नाही. शेतकरी शेती करतो, कर्मचारी आपलं काम करतो आणि त्याप्रमाणे हा युवकांचं सुद्धा आपल्या या देशामध्ये तेवढंच मोठं स्थान आहे आणि त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव झाल्यामुळं आमच्या गावातील तरुणांनी ठरवलं की बाबा आपण दरवर्षी हा कार्यक्रम रक्तदानाचा आपण देशाच्या हितामध्ये कुठंतरी आपलं एक योगदान राहिलं पाहिजे म्हणून हा कार्यक्रम युवकांनी सुरू केलेला कार्यक्रम आहे. म्हणून आम्ही या कार्यक्रमाला सगळ्या तरुणांना आम्ही याच्या खरोखर शुभेच्छा देतो.
या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आपण कुठल्याही राजकीय नेत्याला न बोलवता या ठिकाणी तरुण नवपिढी युवकांना रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यासाठी सांगितले. त्या निमित्तानं रक्तदात्यांना आपण काय सांगशाल?
तरुणांनी मी एवढंच आवाहन करू इच्छितो की प्रत्येक तरुणांना राजकीय लोकांच्या पाठीमागं न लागता आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आई वडील आपल्या समाजाविषयी आपण काहीतरी देणं घेणं लागतं, म्हणून आपलं वैयक्तिक काही योगदान आपण देऊ शकतो का हा विचार करावा.
आव्हान रक्तदान करावं.
आणि एक व्यक्तीला जर आपण मदत केली रक्तदानाच्या माध्यमातून असेल किंवा आर्थिक मदत करू शकतो, जे जसे सक्षम आहेत त्याप्रमाणे त्यांनी आपली मदत द्यावी आणि समाज हितासाठी कार्य करावे.
ओके.